तर बघा मैत्रिणींनो, आज आपल्या किचनमध्ये बनणार आहे एक प्रकारचं अजून एक आईस्क्रीम. तर आपण भरपूर वेगवेगळे आईस्क्रीम पाहिलेले आहेत, केलेले आहेत आणि तुम्हीसुद्धा भरपूर असा सपोर्ट केलेला आहे. आजचं आईस्क्रीम आहे स्ट्रॉबेरी फ्लेवर आईस्क्रीम. ते खूप टेस्टीसुद्धा लागतं आणि मस्त आहे. तर मार्केटमध्ये जसं मिळतं तसंच आपण घरीसुद्धा बनवू शकतो. तर आपला प्रयत्न असाच आहे, अगदी कमी साहित्यात कमी वेळेत मार्केटसारखी रेसिपी आपल्याला घरी कशी बनवता येईल हा आपला प्रयत्न असतो. तर तसाच प्रयत्न करून आजची ही रेसिपी म्हणजेच आजचं हे आईस्क्रीम आपण हे बनवलेलं आहे आणि मी तुम्हाला ते शेअर केलेलं आहे. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा आणि फॉलोसुद्धा करा. चला तर मग लगेच सुरू करूयात. नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आज आपण एक ग्लास दुधाचं आपण आईस्क्रीम बनवणार आहोत. तर एक ग्लास मी फुल फॅट दूध घेतलेलं आहे, म्हशीचं दूध आहे. आता त्यातलं थोडंसं वाटीभर मी अर्धी वाटी बाजूला बाहेर काढून ठेवलेलं आहे. आणि आता एका पातेल्यामध्ये पातेलं थोडंसं ओलं करायचं आहे आणि आता ते गॅसवरती आपण आता हे दूध तापवून घ्यायचं आहे. तर चमच्याने हलवून आता आपण मंद गॅसवरती दूध तापवून घेतो आहे. तोपर्यंत अर्धी वाटी दूध जे काढून ठेवलं होतं त्यामध्ये आपण आता कस्टर्ड पावडर टाकायची. तर ही आहे आपली स्ट्रॉबेरी फ्लेवरची कस्टर्ड पावडर. तर तुम्ही कोणत्याही कंपनीची घेतली तरीसुद्धा चालेल. तर दोन चमचे ही कस्टर्ड पावडर आपण ह्या दुधामध्ये मिक्स करायची. तर त्यामध्ये अजिबात गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत, अगदी छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आता ही पावडर आपण दुधामध्ये चांगली मिक्स करून घेतलेली आहे. तर आता ही बाजूला ठेवूयात. आता आपण घेतलेलं आहे स्ट्रॉबेरी सिरप. तर हे जे आहे हे कलरसाठी सुद्धा आहे आणि स्ट्रॉबेरीची टेस्ट येते या आईस्क्रीमला. तर तुम्ही कोणत्याही कंपनीचं हे स्ट्रॉबेरी सिरप घेऊ शकता. तर आता बघा इकडे दूध चांगलं आपलं तापायला सुरुवात झालेली आहे. एकदा हे दूध उतू आलं की नंतर आपल्याला दोन ते तीन मिनिट पुन्हा उकळवून घ्यायचं आहे. म्हणजे त्यातलं जे काही थोडंफार जे पाणी असेल थोडंसं कमी होतं आणि अजून थोडंसं दूध हे घट्टसर होतं. तर आता हलवून झालं आहे, आता दूध तापलेलं आहे आणि चांगलं उकळीसुद्धा आलेली आहे. तर आता दोन तीन मिनिट आपण आता हे उकळून देऊयात. तर बघा आता दोन तीन मिनिट हे दूध आपलं उकळलेलं आहे. आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत ही कस्टर्ड पावडर आपण जी दुधामध्ये मिक्स केलेली होती ती. तर एकदा चांगली हलवून घ्यायची, कारण तळाशी जाऊन बसते, त्यामुळे हलवून घेऊन या दुधामध्ये टाकायची आणि लगेच आपण चमच्याने ही हलवून घ्यायचं, कारण लगेच गुठळ्या व्हायला सुरुवात होते. गुठळ्या झाल्या की आईस्क्रीममध्ये आल्या तर चांगलं लागत नाही. त्यामुळे एकसारखं हलवून हे दूध चांगलं स्मूथ आणि दाटसर असं आपल्याला शिजवून घ्यायची कस्टर्ड पावडर. त्यामध्ये आपण साखर टाकतोय, तर तीन चमचे मी साखर टाकलेली आहे.
तर तुम्हाला आईस्क्रीम जर जास्त गोड आवडत असेल तर अजून तुम्ही साखर वाढवू शकता. आता साखर टाकल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर आपण दोन तीन मिनिट ही कस्टर्ड पावडर शिजवून घ्यायची. आता बघा साखर पण विरघळलेली आहे आणि आता कस्टर्ड पावडरसुद्धा चांगली शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि आता हे दूध आपण थंड व्हायला ठेवून देऊया. तर आता चमच्याने हलवून हलवून आपण आता हे दूध थंड करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला लवकर जर थंड करायचं असेल तर थंड पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही हे पातेलं ठेवू शकता. तर बघा आता आपलं हे दूध चांगलं थंड झालेलं आहे. आता आपण ठेवायचं हे फ्रीझरमध्ये एक किंवा दोन तासासाठी तुम्ही ठेवलं तरीसुद्धा चालेल. आता आपण इकडे काय करायचं आहे, जवळपास हे दूध ठेवल्यानंतर एक दीड तासांनी आपण आता इकडे ही जी व्हीप क्रीम आहे आपल्याला ती फेटून घ्यायची. तर ही व्हीप क्रीम आहे, जवळपास पाऊण वाटी मी ही व्हीप क्रीम घेतलेली आहे. तर तुमच्याकडे कोणत्याही कंपनीची व्हीप क्रीम असेल तरी तुम्ही ती घेऊ शकता. आता ही बीटरच्या साहाय्याने आपण चांगली फेटून घेऊयात. तर आता आपण केकसाठी ही क्रीम जेव्हा आणतो, जशी फेटतो तर त्याच पद्धतीने आपल्याला ही फेटून घ्यायची. तर ही मिक्सरमध्ये सुद्धा आपण फेटू शकतो, पण अशी एवढी काही चांगली फेटली जात नाही. तर ही बीटरने जवळपास बी बीटर आता सगळ्यांकडेच आहे, बरेच जण आता हे केक पण करतात, त्यामुळे बीटर हे बऱ्याच जणांकडं असतंच, त्यामुळे बीटरनेच फेटा म्हणजे आईस्क्रीम आपलं चांगलं होईल. तर बघा जवळपास तीन ते चार मिनिट ही ही क्रीम मी आता बीट केलेली होती. बघा बघू शकताय मस्त दाटसर अशी ही फेटली गेलेली आहे. तर आता त्यामध्ये आता आपण हे जे फ्रीझरमध्ये दूध ठेवलेलं होतं ते त्यामध्ये टाकायचं आहे. तुम्ही एक तासाच्या पुढे किती पण वेळ तुम्ही हे थंड करू शकता दूध. आता हे दूध आपण त्यामध्ये टाकून पुन्हा आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तर पुन्हा दोन तीन मिनिट आपण हे चांगलं फेटून घेऊयात. तर चांगलं फेटल्यानंतर आपलं आईस्क्रीम अगदी स्मूथ होतं, मार्केटमध्ये जसं मिळतं अगदी तसं होतं, त्यामध्ये आईस क्रिस्टल राहत नाहीत. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत तीन ते चार चमचे आपण स्ट्रॉबेरी सिरप टाकले. आता हे टाकल्यानंतर रंगही छान येतो आणि स्ट्रॉबेरीची टेस्ट पण येते. तर बघू शकताय हलकासा गुलाबी रंग आलेला आहे त्याला मस्त, म्हणून आपण आता वरून रंग टाकण्याची सुद्धा गरज नाही. हवं असेल तर तुम्ही थोडासा गुलाबी रंग वगैरे टाकू शकता. आता पुन्हा आपण चांगलं फेटून घेतलं आहे आणि आता आपण हे फ्रीजरमध्ये पुन्हा दोन तासासाठी हे ठेवून द्यायचं आहे. तर दोन तासांनी पुन्हा आपण हे काढलेलं आहे आणि आता पुन्हा बीट करायचं आहे. तर याची पो प्रोसेस जराशी थोडीशी लांब आहे, पण आईस्क्रीम लगेच काही होत नाही. जेवढा वेळ आईस्क्रीम व्हायला आपल्याला सात ते आठ तास तर नक्कीच लागतो.
तर ही प्रोसेस जर केली तर आपल्याला मार्केटसारखं आईस्क्रीम जर खायचं असेल तर ही प्रोसेस नक्कीच करावी लागणार. तर आता ही फेटून झाल्यानंतर आपण आता मी दोन डबे घेतलेले आहेत, प्लॅस्टिकचे डबे आहेत, एअर टाईट झाकणाचे डबे घ्या तुम्ही. आता ह्या दोन्ही डब्यामध्ये मी अर्ध अर्ध हे बॅटर भरते आणि आता आपण हे फ्रीझरमध्ये रात्रभर म्हणजे सात ते आठ तासासाठी आपल्याला हे फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे सेट होण्यासाठी. आता थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे, थोडीफार हवा असेल तर ती बाहेर निघून जाईल आणि छान घट्ट असं आपण आता झाकण लावायचं. तर त्यावरती आता मी थोडंसं डेकोरेशनसाठी आता हे स्ट्रॉबेरी सिरप जे आहे ते त्यावरती टाकते. टेस्ट पण अजून छान येईल आणि डेकोरेशनसाठी सुद्धा आपण हे टाकलं जाईल आणि रंगसुद्धा छान दिसतो. आता त्यावरती आपण आता झाकण अगदी पॅक लावायचं आहे आणि आता मी फ्रीझरमध्ये रात्रभर ठेवते मी. तर हे रात्री करते म्हणून मी रात्रभर ठेवलेलं आहे. तुम्ही जर अगदी सकाळी दुपारी करणार असाल तर सात ते आठ तासापर्यंत तरी ठेवा. तर आता झालेले आहेत, रात्रभर मी हे सेट करायला ठेवलं होतं, तर मस्त असं हे आपलं आईस्क्रीम सेट झालेलं आहे अशा पद्धतीने. तर आता आपण हे काढून पण बघूयात. तर दोन डब्यामध्ये आपण लावलेलं होतं. एका डब्याचं आपण मी आता हा चमचा जर घेतलेला आहे तो घरचा अगदी साधा सिंपल आपला भाजीला वापरतो तो चमचा आहे, त्याने आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. आणि दुसरं जे आहे तर असंच आपण आता हे काढून घेतलेलं आहे. तर त्यावरती आपण डेकोरेशनसाठी टुटी फ्रुटी टाकायची, काजू बदाम पिस्त्याचे मी काप टाकते आणि पुन्हा स्ट्रॉबेरी सिरप त्यामध्ये त्यावरती टाकून घेऊयात. म्हणजे छान असं डेकोरेशन पण होतं आणि टेस्ट पण याची छान लागते. तर बघा आता अशा पद्धतीने एका डब्यातलं आपण हे काढून घेतलेलं आहे. मस्त असं आपलं हे स्ट्रॉबेरी आईस्क्रीम तयार झालेलं आहे. तर आता बघू शकताय तुम्ही, अगदी तुम्हाला लगेच लक्षात येत असेल, अगदी मार्केटमध्ये जसं मिळतं तसंच टेक्स्चर त्याचं आलेलं आहे. टेस्ट पण अगदी नक्की तशीच आहे, तुम्ही केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. आणि आता आपण बाउलमध्ये त्या चमच्याने काढून घेऊयात. आता त्यावरसुद्धा आपण डेकोरेशनसाठी टुटी फ्रुटी, काजू बदाम पिस्ते टाकूयात आणि स्ट्रॉबेरी सिरप टाकायचं आहे. तर मस्त आपलं तयार झालं. एक ग्लास दुधापासून भरपूर सारं आपलं हे आईस्क्रीम तयार झालं आहे. तुम्हाला जर अजून जास्त करायचं असेल तर याच पटीने तुम्ही या इन्ग्रेडियंट जे आपण घेतले त्याच पटीने तुम्ही वाढवून घेऊन ही आईस्क्रीम तयार करू शकता. तर असंच यापूर्वीही आपण व्हॅनिला आईस्क्रीम तयार केलं होतं, त्यालाही तुम्ही भरपूर असा सपोर्ट केलेला आहे. आणि तुम्हाला असेच जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे दररोज जे आपले व्हिडिओ अपलोड होतात ते तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.